नवरात्रोत्सवात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. रासाई देवी ही रेणुका देवीचे जागृत देवस्थान आहे. त्यामुळे येथे भाविकांची दर्शनासाठी गर्दी होते. वडगाव रासाई येथील रासाई देवी मंदिरात घटस्थापनेपासून नऊ दिवस गावकऱ्यांकडून सकाळी अकरा ते चार पर्यंत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी अन्नछत्र सुरू असते. नऊ दिवस देवीचे भागवत पारायण केले जाते. दररोज रात्री जागरण, गोंधळ, छबिना व आरती केली जाते. यावेळी सर्व गावकरी उपस्थित राहतात. तसेच सातव्या दिवशी माळेला पुणे जिल्ह्यासह अहमदनगर, सोलापूर इत्यादी ठिकाणाहून रासाई देवी यात्रेसाठी भक्तगण गर्दी करतात. आठव्या दिवशी होम हवन केले जाते. गावातील नागरिक कटाक्षाने उपवास धरतात. नऊ दिवस पलंगावर झोपणे गावात वर्ज्य केले जाते. रासाई देवी हे मुख्यतः येथील ढवळे व शेलार यांचे कुलस्वामिनी दैवत आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची रा राज्यभर ख्याती आहे.